गोव्यातील खासगी पर्यटक टॅक्सी चालक मनाला वाटेल ते भाडे आकारून पर्यटकांना लुटतात, अव्वाच्या सव्वा दर आकारून पर्यटकांची लुबाडणूक करतात, असे आरोप सध्या सोशल मीडियावरून सुरू झाल्यानं राज्य सरकारनं ही बाब आता गांभीर्याने घेतली. याच टॅक्सी भाड्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि सर्वसमावेशक भाडं निश्चित करण्यासाठी ठोस तोडगा काढण्याचा प्रस्ताव goa पर्यटन मंडळाच्या 5व्या बैठकीत घेण्यात आला. सोशल मीडियावरून काही जणांनी गोव्याच्या पर्यटनाला बदनाम करण्याचा विडा उचलला आहे. त्याविरोधात जागतिक स्तरावर एक गंभीर मोहीम सुरू करण्याचा निर्णय देखील या बैठकीत घेण्यात आला. 13 जानेवारीला पर्वरी मंत्रालयात मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीचा हा सविस्तर वृत्तांत. मोपा किंवा दाबोळी विमानतळ असेल किंवा रेल्वे स्टेशन असेल किंवा जहाजातून क्रूज टर्मिनलवर उतरणारे पर्यटक असतील तर त्यांना परवडणाऱ्या दरात टॅक्सी मिळत नसल्याची टीका गेल्या 4 महिन्यांपासून सोशल मीडियावर सुरू आहे. कारण या ठिकाणी सेवा देणारे टॅक्सी चालक मनाला वाटेल ते दर आकारतात, शिवाय हे चालक योग्य प्रकारे सेवा देखील देत नाहीत असे आरोपही सुरू आहेत. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा निर्णय goa पर्यटन मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचा प्रस्ताव goa पर्यटन विकास महामंडळानं सरकारला सादर केला आहे. त्यामुळं लवकरच गोव्यात किलोमीटर मागे नक्की किती भाडं आकारलं पाहिजे हे निश्चित होणार आहे. त्यासाठीच टॅक्सी ॲक्शन एम्पॉवर कमिटीची स्थापना करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. या कारणानं टॅक्सी माफियांमुळे गोव्यातील पर्यटनाचा ऱ्हास होत असल्याचा प्रश्न आता निकालात निघणार आहे. शिवाय या सर्व टॅक्सी एका ॲपवरून पर्यटकांना बुक करण्याची सोय देखील करण्यात येणार आहे. याचबरोबर रेंट कार सेवांवर कडक निर्बंध लागू करण्यात येणार आहेत असं खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant आणि पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी स्पष्ट केले. दरम्यान सध्या गोव्याच्या पर्यटनाबद्दल सोशल मीडियावरून चुकीची माहिती पसरवली जाते. यावर एक ठोस उपाय म्हणून आणि गोव्यातील पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक स्तरावर मोहीम सुरू करण्याची योजना आखण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.